नमस्कार मित्रांनो, lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पंधरा जूनच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. तो म्हणजेच की आता वसुंधरा आत्या खूपच चिडलेल्या असतात. ह्या काव्याची पहिली वटपौर्णिमा आहे, ही सगळे धागे तोडेल पण काही एकही धागाही जोडणार नाही. आणि तेव्हा आता मानिनी म्हणत असते, अरे पार्थ, तू एवढं सगळं काही केलंस त्या काव्यासाठी, पण ती साधी तुझ्याकरिता वटपौर्णिमेची पूजासुद्धा करणार नाही का रे? असं म्हणूनच आता सगळेजण पार्थला बोलवत असतात. तेवढ्यातच आता दरवाजा उघडल्याचा आवाज येत असतो आणि सगळ्यांचं लक्ष मात्र त्या उघडणाऱ्या दरवाजाकडे गेलेलं असतो. प्रेक्षकांनो, काय भन्नाट अशी आपली काव्या तयार होऊनच आलेली असते. हातामध्ये ताट असतं, साडी सुंदर अशी नेसलेली असते आणि पार्थ तर आ वासूनच तिच्याकडे पाहत असतो. काव्या मात्र चालत चालत सर्वांसमोर आलेली असते आणि खूपच सुंदर आणि क्यूट अशी दिसत असते. आणि तेव्हाच मात्र वसुंधरा आत्याकड आणि मानिनी काकूकडे पाहून म्हणत असते, ही काव्या वटपौर्णिमेची पूजा करणार आणि त्यासोबतच सात जन्मासाठी पार्थसाठी उपवाससुद्धा करणार आणि वडाला फेरेसुद्धा घेणार. एवढं सगळं होऊन सुद्धा मात्र पार्थ मात्र तिच्याकडे पाहत हसतच असतो आणि काव्याने आता पार्थसाठी हे व्रत केलेलं असतं, त्यामुळे पार्थ खूप जास्त खुश झालेला असतो. तर इकडे मात्र रम्या आणि त्याचबरोबर वसू आत्याची चांगलीच फाटलेली असते. तर प्रेक्षकांना खूपच सुंदर असा प्रोमो आलेला आहे, त्यामुळे नक्कीच पहा lagnanatar hoielach prem. भेटूयात नवीन लेटेस्ट अपडेटसोबत.